नमस्कार मंडळी, तुमचं O for OMI या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे pranaliचा sakharpuda. त्यासाठी आता सर्व मंडळी तयारीला लागली आहे. नवरी मुलीचे वडील आता साखरपुड्याच्या मांडाची पूजा करतात. साखरपुड्याच्या मांडावरती विड्याची पाने, सुपारी, तांदूळ, फुले असे तयार करून विड्याची पाने सजवतात. आणि ही सर्व मंडळी साखरपुड्यासाठी आलेली आहे नटून थटून. साखरपुड्याच्या मांडाची पूजा करून झालेली आहे. आता नवरी मुलगी येईल आणि पूजा करेल. आणि नवरी मुलगी आता आली आहे बघा. नवरी मुलीसोबत आणि करवल्या सुद्धा आलेल्या आहेत.
या तुम्ही पण, तुम्ही कशा थांबताय? या ते शेजारी थांबायचे, एवढ्या लांब नाही थांबायचे. शेजारी शेजारी थांब थांबायचे शेजारी तिथं.
पुढं पाय लागल.
माईक बी कशाला या बसा. हे कशाला इथं ठेवलंय?
ते काकांना द्यायला पाहिजे होते. रिटर्न रिटर्न जाऊ दे, रिटर्न जाऊ दे.
हो, एक माईक आला इकडे.
बसा बसा बसा.
हा येतो.
ओ, पूजा करू दे त्यांना पण ना.
त्यांना पूजा करून घे ना त्यांच्याकडून. हा हो पक्या
दोघांनी हात जोडा समोर बघा.
तू घालतो का तिला घालू दे?
तीच घाल, तिला घाल.
हा, मग दे तिच्याकडं.
त्यांच्याकडचे त्यांच्याकडचे यायला पाहिजे, आपली यायला त्यांच्याकडचे मेन यायला पाहिजे.
नाही नाही, हे आपल्याकडचे आहेत, त्यांच्याकडून दे ना.
दोघांनी हात जोडा समोर बघा. हा लावतो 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 लावतो.
त्याला काढा फोटो.
हा बरोबर आहे, बरोबर.
हात क्रॉस कर भाऊ. इकडे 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 इकडे. हा, असं असं.
हात लावा त्याच्यात थांबा.
इकडे बघा दोघांनी, समोर स्माइल ठेवा. वेट वेट वेट, तसं रिंग कडे बघा दोघांनी. रिंग कडे बघा दादा.
लाईव्ह चालू आहे, युट्यूब लाईव्ह.
बघा बघा.
ह्याच्यात टाक, हे हे आपलं आहे सगळं.
एक कलोरी डाळिंब घालूया. नवरदेवाची एक कलोरी डाळिंब घालूया.
ते काय कर, ताटात थोडीशी टाक आणि तो थोडीशी वाटा, थोडीशी टाक ताटात.
पोरांना बोलव रे कोणाला तरी.
काय तर तिथं पोरं ह्या- ह्याला बोलव, रात्री रात्री इकडे. इकडे, तू तू मागं नको बघू, तू ये, तू बोलव. अरे इकडे ये ना, तू बघतो का याची त्याची?
फोटो काढायला बरं पडेल ना ते.
पहिले केस मागा घ्या ना.
हे झालं असेल तर घ्या. पाय लागलो.
आम्ही माणूस तुम्हाला दम नाही निघत.
चला नवरदेवाचे मामा या.
देवाचा माणूस.
गुरुवे देव सर्वकार्येषु सर्वदा श्रीमन्महागणाधिपते ध्यानं समर्पयामि, आह्वानं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपते नमस्कार करा. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. कलशदेवताभ्यो हरिद्रा कुङ्कुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. कलशजमगे विद्रोगण्यदेवताभ्यो प्रियन्ता कलशाय देवताभ्यो मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. कलशस्य भोगे सप्तदीपोपसुन्दर लोकेते यजुर्वेद सामवेद अथर्वण तंत्र गायत्री सावित्री देव पुरुष क्षयकारका गंगे जमुने जैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलदगुरु कलशाय सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि.
दोन्ही हात जोडायचे. इकडे बघा, गाढवा उचलायचा, नवरीच्या कपाळाला लावायचा आणि टेकवायचा. तीन वेळा करायचे. तीन वेळा गाढवा उचलून कपाळाला लावायचा. नवरीच्या तुम्ही हाताने लावा, तुम्ही हाताने लावा, हे लावून करा. गाढवा उचला, गाढवा लावा, गाढवा नारळ नाही लावायचा, गाढवा लावायचा.
दीर्घानागादराजतेनाय प्रमाणे खाली टेकवा, परत लावा.
थोडं वर घ्या, वर घ्या थोडं.
दीर्घानागादराजतेनाय दीर्घवधावगतितेनाय प्रमाणे पुण्यकर्मा दीर्घवायू.
इथे बघा बाबा.
या कॅमेऱ्यात बघ, रिंगकडे बघ तू आणि तू ताई तू त्याकडे बघ, स्माईल ठेव.
वेट.
तिच्याकडे बघ दादा समोर, स्माईल तिच्याकडे बघ.
दोघांनी इथे पहा आधी.
बसवलंच म्हणजे तू.
इथं बघा दोघांनी. हा, झालं मामा, एक मिनिट.
हा प्रणालीच्या साखरपुड्याचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.